माननीय महोदय, तळेगाव दाभाडे येथील स्टील चोरीचा अवैध धंदा सुरू असून त्याच ठिकाणी चार महिन्यापूर्वी एका निरपराध व्यक्तीचा अमानुष खून करून त्याची हत्या करण्यात आली होती. गुन्हा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेला होता. दुसरं असं की निलिया बिल्डिंगमधील रहिवाशांनी सुद्धा अवैध धंदे प्रकरणी तक्रारी केलेली आहेत. तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीत तालुका मावळ जुना मुंबई पुणे महामार्गावरील निलया सोसायटी बिल्डिंग लगत खळदेमळावरील मीनाक्षी धाबा नामनिर्देशित फलक असलेल्या हॉटेलच्या मागील मोकळ्या जागेत विविध नवीन आकारमान असलेल्या नामांकित कंपनीच्या लोखंडी सोळ्यांच्या मालमत्तेची चोरी चोवीस तास वाहन चालकाच्या आर्थिक संगनमतानं पोलीस रेकॉर्डवरील राजू फुरकान उर्फ राजू शत्रुघ्न ठाकूर जागा मालक आणि त्यांच्या साथीदारांच्या द्वारे ट्रक, ट्रेलर, लॉरी, टेम्पो, कंटेनरमधून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयमधील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि संरक्षणाखाली करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन डोळेझाक कशाला करत आहे, विचारतोय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.